parner नगर मतदारसंघातून मी फक्त उमेदवारी करतो कारण आपल्या लोकशाहीमध्ये निवडणूक व्यवस्था तशा प्रकारची निर्माण झालेली आहे. माझ्यासमोर विस्कटलेला महाराष्ट्र, अत्यंत विस्कळीत झालेली महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती हे चित्र प्रामुख्यानं आहे, जे कुठल्याही मराठी माणसालाच्या मनाला अस्वस्थ करणार आहे. कुठले तरी राजकीय पक्ष फुटतात, 1 + 1 + 1 3 होतात, दुसरीकडे 1 + 1 + 1 3 होतात आणि शेवटी समाजाला कायद्याचं राज्य आहे असं वाटण्यासाठी जी कडक प्रशासकीय यंत्रणा अस्तित्वात लागते ती सध्या अस्तित्वात नाही. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर बदलापूरची घटना. पहिलीच्या वर्गात जाणारी 4 वर्ष वयाची एक मुलगी तिच्या रक्षणासाठी किंवा त्या शाळेतल्या लहान मुलींच्या रक्षणासाठी ठेवलेली आणि तोच भक्षक झाला, त्यानं त्या मुलीवर अत्याचार केला. याचा अर्थ कायद्याचं राज्य राहिलं नाही. आणि कायद्याचं राज्य पुन्हा प्रस्थापित करायचं असेल तर चांगली माणसं महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये निवडून जाणं ही आता गरज बनलेली आहे आणि त्या दृष्टीनं मी या सगळ्या प्रश्नांकडे पाहतो. parner नगर हा मतदारसंघ हा फक्त एक विधानसभेत पोहोचण्यापुरता ती एक रचना केलेली आहे.
अच्छा, आपण हा मुद्दा नक्कीच घेतला की बदलापूरमध्ये अत्यंत घाणेरडी घटना झाली. यापूर्वी देखील आपल्याच जिल्ह्यामध्ये कोपर्डीमध्येच अशी एक घटना घडली होती, हैदराबादमध्ये घटना घडली, कोलकात्यामध्ये घटना घडली. अशी प्रत्येक घटना घडल्यानंतर आपण विचार करतो की बस आता खूप झालं, पण कॅन्डल मार्चच्या पलीकडे आपण काहीच करू शकत नाही. काही आरोपी तुरुंगामध्ये जातात. कधी कधी हैदराबादसारख्या घटनेमध्ये किंवा आता बदलापूरसारख्या घटनेमध्ये एन्काउंटर होतो, पण त्याच्या पुढे काही होत नाही. मग आपला एवढा प्रशासनाचा एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, मग आपण एक समाज म्हणून आणि आपण एक प्रशासक म्हणून आपण त्याच्यामध्ये वेगळं असं काय करू शकतो की इथून पुढे ह्या घटना होणारच नाही?
एक तर दोन गोष्टी आहेत. सामाजिक जागृती, सामाजिक संवेदनशीलता, स्त्रियांवर होणारे वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार, मी फक्त लैंगिक अत्याचार म्हणणार नाही, वेगवेगळ्या प्रकारे स्त्रियांच्यावर अत्याचार केले जातात. शासकीय कार्यालयांमध्ये असतील, खाजगी कार्यालयांमध्ये असतील, IT इंडस्ट्रीमध्ये असतील, जे काही आमच्या कानावर येतं की प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी स्त्रियांचं वेगवेगळ्या पद्धतीचं लैंगिक शोषण करण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. याचा अर्थ असा आहे की माणसांची बुरसटलेली मनं कधी दुरुस्त होणार इतकी नाहीत. आता प्रत्येक पिढीमध्ये पु ल देशपांडे जन्माला येतील का, ना सी फडके जन्माला येतील का, आचार्य अत्रे जन्माला येतील का, मला माहीत नाही. पण एक काळ मी जो बघितलेला आहे तो सुसंस्कृत महाराष्ट्र. म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं झालं तर पुण्याची वसंत व्याख्यानमाला ही साऱ्या महाराष्ट्रभर गाजलेली वसंत व्याख्यानमाला होती, जिथं काही माणसं, म्हणजे अगदी उल्लेख करायचा यशवंतराव चव्हाण साहेब वसंत व्याख्यानमालेतलं भाषण ऐकण्यासाठी कराडून पुण्याला पायी आले होते. आज कुठे गेलं हे सगळं? कुठे आहे ती वसंत व्याख्यानमाला? आज कुठे आहेत ते व्याख्याते?
हे का झालं? हा ऱ्हास का होत चाललाय? मग आपण म्हणतो की 2020मध्ये आम्ही फार मोठा महान देश होणार होतो, आज 24मध्ये आलोय. प्रत्यक्षात काय दिसतंय आम्हाला? महाराष्ट्रातले उद्योगधंदे, म्हणजे उद्योगधंद्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र प्रगतीपथावर, शिक्षणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र प्रगतीपथावर, सामाजिकदृष्ट्या सुरक्षेच्या दृष्टीनं महाराष्ट्र प्रगतीपथावर आणि महाराष्ट्र एक अग्रेसर राज्य म्हणून देशामध्ये आम्ही फार छातीत ताठ मानेनं आम्ही हिंडत होतो. आज नेमकी उलटी परिस्थिती आली. या परिस्थितीला जबाबदार कोण हे शोधायचं आहे आता. आता तुमचा जो मूळ प्रश्न होता की मी त्यात काय करेन, तर माझी जी काय बौद्धिक कुवत आहे, बौद्धिक क्षमता आहे, माझं जे काही वाचन आहे आणि या सामाजिक प्रश्नांकडे बघण्याचा माझा जो एक स्वतंत्र दृष्टिकोन आहे, त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळी मी जेव्हा शाळेत जात होतो तेव्हा दर शनिवारी एक पीटीचा तास असायचा, म्हणजे याला कवायत म्हणतो आपण, शारीरिक कवायत. आज अशी परिस्थिती आलेली आहे की प्रत्येक शाळेतल्या मुलींना कराटे असेल, जुदो असेल, स्वतःचं आत्मसंरक्षण करता येईल हा विषय सगळीकडे अधोरेखित करून तो कंपल्सरी केला पाहिजे आता, या मताचा मी आहे.